हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील माने यांनी नुकतीच B News कार्यालयाला भेट दिली. ड्रायपोर्ट उभारणी, इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवणे, मतदारसंघात रोजगार निर्मिती वाढवणे यासाठी आपला प्राधान्यक्रम असेल असं सांगून शक्तीपीठ महामार्गाला विरोध असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आहेत, त्यामुळे विकासाचा अनुशेष अधिक गतीनं भरून निघेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नूतन खासदार धैर्यशील माने यांनी नुकतीच B News कार्यालयाला भेट दिली. चॅनल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, मुख्य संपादक चारुदत्त जोशी, कार्यकारी संपादक ताज मुलाणी यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी धैर्यशील माने यांनी लोकसभा निवडणुकीतील विजयाचं गणित आणि आगामी काळात प्राधान्यानं करण्याची कामं याबद्दल माहिती दिली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जनतेनं दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवड केली आहे. मताधिक्य कमी असलं तरी जो जीता वही सिकंदर असतो अशा शब्दात त्यांनी प्रतिक्रिया दिली. मतदारांचा विश्वास सार्थ ठरवून पुढील पाच वर्षात प्राधान्यानं जी कामं करणार आहे त्यामध्ये ड्रायपोर्ट उभारणी, नवीन औद्योगिक वसाहत निर्माण करून रोजगार निर्मिती करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला पूर्ण विरोध असल्याचं खासदार माने यांनी सांगितलं. नागपूर रत्नागिरी महामार्गाच्या उभारणीत चोकाक ते अंकलीपर्यंतच्या टप्प्यातील शेतकऱ्यांना कमी मोबदला मिळत असून हा अन्याय खपवून घेतला जाणार नाही असंही खासदार माने म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले असून देशाची अर्थव्यवस्था जगात तिसऱ्या क्रमांकावर जाईल, तसंच विकास कामांची गती वाढेल असा दावा त्यांनी केला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, माजी नगरसेवक विठ्ठल चोपडे उपस्थित होते.